vinayak chaturthi महत्त्व आणि कथा. विनायक चतुर्थीचे धार्मिक महत्त्व. vinayak chaturthi हा दिवस भगवान श्री गणेशाला समर्पित आहे. हा सण शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरा केला जातो. हिंदू धर्मात गणेशाला विघ्नहर्ता, बुद्धिदेव आणि शुभ कार्यांचा आरंभकर्ता मानले जाते. या दिवशी लोक उपवास करतात, गणेशाची विधिपूर्वक पूजा करतात आणि त्यांच्या कृपेने आयुष्यातील विघ्ने दूर होण्याची प्रार्थना करतात. चतुर्थीचे प्रकार. महिन्यात दोनदा चतुर्थी येते. एक, vinayak chaturthi शुक्ल पक्षात येते आणि भगवान गणेशाला समर्पित आहे. दोन, संकष्टी चतुर्थी कृष्ण पक्षात येते, ज्यामध्ये भगवान गणेशाला उपवास आणि चंद्रदर्शन करून व्रत पूर्ण करण्याची प्रथा आहे. विनायक चतुर्थीची पूजा विधी. एक, सकाळी लवकर उठून स्नान करावे. दोन, स्वच्छ वस्त्र धारण करून गणेश मूर्ती किंवा प्रतिमेसमोर बसावे. तीन, गणेशाला दुर्वा, लाल फुले, लाडू, मोदक, नारळ अर्पण करावे. चार, गणपतीच्या एकशे आठ नामांचा जप करावा किंवा गणेश अथर्वशीर्षाचे पठण करावे. पाच, दिवसभर उपवास ठेवून संध्याकाळी पूजा करून व्रत पूर्ण करावे. विनायक चतुर्थीची कथा. एकदा देवदानवांमध्ये समुद्रमंथन झाले, त्यातून अमृतकुंभ बाहेर आला. त्या अमृतकुंभाचे रक्षण करण्यासाठी देवतांनी भगवान गणेशाला विनंती केली. गणेशाने कुंभाचे रक्षण केले आणि देवतांना अमृतप्राप्ती झाली. दुसरी कथा अशी आहे की एकदा चतुर्थीच्या दिवशी चंद्राने श्री गणेशाला हसून चिडवले. त्यामुळे गणेशाने त्याला शाप दिला की जो चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहिल त्याच्यावर कलंक येईल. या शापातून वाचण्यासाठी लोक विनायक चतुर्थीचे व्रत करतात. विनायक चतुर्थीचे फायदे. एक, बुद्धी आणि ज्ञानाची प्राप्ती होते. दोन, सर्व विघ्नांचा नाश होतो. तीन, जीवनात शुभ फलप्राप्ती होते. चार, गणेशाची कृपा प्राप्त होऊन मनोकामना पूर्ण होतात. निष्कर्ष. vinayak chaturthi हा सण श्रद्धा, भक्ती आणि गणेशाच्या कृपेने जीवन सुसंस्कृत करण्याचा मार्ग दाखवतो. याच्या उपासनेमुळे शांती, समृद्धी आणि आनंद प्राप्त होतो. शुभ vinayak chaturthi. आपल्या भक्तिपूर्ण प्रवासाला अधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि नवीन कथा, व्रत विधी आणि आध्यात्मिक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा प्रतिसाद आम्हाला प्रेरणा देतो, त्यामुळे लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करा. देवाचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहो.